नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Ashi Hi Jamva Jamvi हा सिनेमा तुमच्या लवकरच भेटीला येतोय. स्टारकास्ट माझ्यासोबत आहे तनिषा, मिलिंद सर आणि ओमकार. तुम्हा तिघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि आता मी म्हटलं तसं की ashi hi jamva jamvi, काय एकंदरीत जमवाजमवी करतायत आम्हाला ऐकायचं आहे. कशा प्रकारची ही जमवाजमवी आहे, मैत्री आहे, प्रेम आहे, काय आहे नेमकं, कशाची जमवाजमवी करण्यात एवढे मग्न झालात तुम्ही?
ते जमवाजमवी बघायला तुम्हाला एकतर थिएटरमध्ये यावं लागणार आहे.
खरी जमवाजमवी बघायला थिएटरमध्ये यायला लागेल.
<laughs>
येस.
आणि अशी जमवाजमवी सगळे नाते आहेत. म्हणजे फ्रेंडशिप आहे, लव्ह आहे किंवा आई-बाबांचं नातं आहे किंवा आई-मुलीचं आहे किंवा मुलाचं आणि वडिलांचं आहे. ही सगळी जमवाजमवी आहे.
आजोबा आणि नात आहेत,
आजोबा, नात,
या येस,
आजी आणि
आजी,
मेन नातं
नातू
नातू.
आहे.
आहेत.
सगळी नाती आहेत आणि ती जमवाजमवी तुम्हाला एक या आमच्या छोट्याशा आमच्या अशी जमवाजमवीमध्ये दिसेल.
पण मिलिंद सर, एकंदरीत आम्ही प्रत्येकाचं कॅरेक्टर बघतोय, तुमचं कॅरेक्टर काय आहे, कोणाच्या रिलेशनमध्ये तुम्ही आहात ते आम्हाला ऐकायला आवडेल.
ओके. मी अशोक सराफांच्या जावयाचं काम करतोय. त्यांची मुलगी माझी बायको असते आणि ही जी गोड मुलगी दिसते ती माझी मुलगी असते. आणि हा जो एक भयंकर माणूस आहे तो माझ्या मुलीचा बॉयफ्रेंड असणार आहे. असे.
बॉयफ्रेंड असतो ना, नसतो.
नाही, नो नो, अजिबात.
अरे एक एक आहे, हे तो नया आहे, असं नाही आहे. हे बघा, आम्ही सगळं तुम्हाला सांगितलं जर आत्ताच, तर मग मी सांगतो, मी स्क्रिप्ट घेऊन बसतो आम्ही, मग आपण वाचूया.
बरोबर. करेक्ट. तर मग राहील. नाही.
आता थोडं थोडं कळलंय. पण हा म्हणजे कॅरेक्टर्स तसे आहेत, पण त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट किंवा त्यापेक्षा जास्त महत्त्व दिलं आहे की इंटरपर्सनल रिलेशन्सवरती, जसं आता तनिष्का म्हणत होती, इंटरपर्सनल रिलेशनवर जास्त महत्त्व दिलं आहे. आणि जसं आत्ता अनफॉर्च्युनेटली असं झालं आहे की आजी आजोबांपासनं नातवंड थोडी दुरावली आहेत, किंवा म्हणजे मोबाईलमुळे असेल किंवा टेक्नॉलॉजीनी आपण जवळ यायला पाहिजे टेक्निकली, पण लांब झालो आहे अनफॉर्च्युनेटली. पण तेच बॅरियर कसे ब्रेक होतात किंवा जी रिलेशन्स आपण आपली, सी माझं किंवा सगळ्यांचं आमचं हेच म्हणणं आहे की स्वतःला ओळखायचं असेल तर स्वतःच्या फॅमिलीला ओळखणं खूप गरजेचं आहे, कारण तुमचे रूट्स तिकडनं येतात, तुमची आयडिओलॉजी, तुमचं DNA त्यांच्याकडनं आलेलं असतं.
Correct.
So understanding your grandparents, understanding your parents हे खूप गरजेचं आहे. आणि हे करायचं, सो पर्स्पेक्टिव्ह आहेत दोन, एक त्या जनरेशनचा पर्स्पेक्टिव्ह आहे, एक यंग जनरेशनचा पर्स्पेक्टिव्ह आहे. ते दोन पर्स्पेक्टिव्ह जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय होतं ह्याबद्दल साधारण असं एक झोन तुम्हाला फिल्ममध्ये डेफिनेटली बघायला मिळेल, with other 100 things that I am not talking about.
Correct, correct, correct. म्हणजे वेगवेगळ्या एज ग्रुप आहेत फिल्ममध्ये, वेगवेगळ्या कॅरेक्टर्सचे, वेगवेगळ्या जनरेशन्स आहेत. आणि तो म्हणला त्याप्रमाणे की त्या जनरेशन्समध्ये आता कम्युनिकेशन राहिलेलं नाही आहे असं दिसतं आपल्याला समहाऊ. तर ते कम्युनिकेशन एस्टॅब्लिश केलं तर मग ह्या सगळ्यांना एकमेकांशी जमवून घेणं किती सोपं होणार आहे असं सांगणारी ही फिल्म आहे बेसिकली.
सर, अर्थात ashok saraf sir आहेत, वंदना मॅम आहेत, सो ह्यांचा ना एक ह्युमर वेगळाच आहे आणि त्या ह्युमरला जेव्हा तुम्हाला मॅच करावं लागतं, म्हणजे आता तुम्ही तरुणाई म्हणा किंवा मिलिंद सर सिनियरच आहेत, अजूनही तेवढं जड जातं प्रत्येकाला सहकलाकार म्हणून त्यांचं. सो त्यांची एनर्जी मॅच करणं म्हणा किंवा त्यांचं ह्युमर मॅच करणं अजूनही किती कठीण जाते मला तुमच्याकडनं ऐकायला.
नाही, नाही, खूपच कठीण जातं फ्रँकली स्पीकिंग, अगदीच. आणि हे शूटिंग करताना पावलं पावली जाणवलेलं आहे की 75-76 वर्षाचे आहेत ते आता खरं तर. वंदना पण, मी वंदना म्हणतो बिंदास तिला, पण <laughs> ती सुद्धा खूप सिनियर आहे. पण मला कमाल अशी वाटते की ते तुम्हाला थांबूच देत नाहीत. ते सतत ऑन टो ठेवतात तुम्हाला की करा, करा, अजून करा, आम्ही करतोय, तुम्ही काय थकताय, करत राहा. आणि हे त्यांनी स्फुरण दिल्यामुळे ना ते करायला खूप मजा येते की ठीक आहे ना, चुकलं तर चुकलो, ते सांगतील आपल्याला, ते सिनियर आहेत, त्यांना आपल्याला झापण्याचा हक्क पण आपण दिलेला आहे त्यांच्या सिनियरिटीनुसार. त्यामुळे आपण आपल्याकडनं जे काय जमतंय ते देत राहूया. चुकलं फाईन, ते सांभाळून घेतीलच. आणि ते एक व्हायचं सेटवर.
हो.
अशोक सर आणि वंदना मॅम दोघंही, यांना पण, मला सुद्धा आणि सगळ्या कलाकारांना ते सुचवत राहायचे, हे करा, हे करा, असं करू शकता, असं करू शकता.
असं करू शकतो, हे करू शकतो.
इतके नवीन नवीन वेज, म्हणजे इतकी वर्ष काम केल्यानंतर सुद्धा मला इतके नवीन नवीन वेज आता कळलेत परत <laughs> खरं तर.
पण एक मला खूप सही वाटलं दोघांचंही, ते सुचवताना कधी सिनियॉरिटी इम्पोज नव्हते करत.
करेक्ट, करेक्ट.
ते असं सजेस्ट करत होते की असं करू शकतोस, आणि मी जर काही म्हणत असेल किंवा तनिषा काही म्हणत असेल तर ते ओके, हां ओके, तू असं करतोयस तर मग असं करू शकतो. So it was more collaboration. किंवा युजली असं होतं ना की खूप सिनियर लोक असतील तर मग ते दे टेल की असं होतं, बट इथे बिलकुल तसं होत नव्हतं. They were always collaborating with us. So ते फिलिंग जेव्हा असतं ना की भाई माझं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त वर्ष या लोकांनी काम केलं आहे त्यांच्या आयुष्यात, सो ते जेव्हा आम्हाला समजून घेऊन करायचा एक संधी देत आहेत किंवा एक करायला स्कोप देत आहेत, तो खूप I think वेगळाच एक्सपिरियन्स होतो. मग कॉन्फिडन्स एक जास्त येतो की अरे ओके, मी हे पण ट्राय करू शकतो, मी हे ट्राय करू शकतो.
आणि तुला एक टेक्निकल गोष्ट सांगू का, की अनेक वेळेला आजकाल असं होतं की खूप नटांचे इंटरव्ह्यू तू पण घेत असतेस आणि ते असं म्हणतात की मी माझा शॉट दिला की कधीच मी मॉनिटर समोर जाऊन बघत नाही तो शॉट, किंवा मी फ्रेम बघत नाही. कदाचित त्यांच्या प्रकारे ते बरोबर असूही शकेल, पण ह्या फिल्ममध्ये असं झालं की अशोक सराफांसारखा ॲक्टर, महाराष्ट्राचा सुपरस्टार ज्याला आपण म्हणतो, प्रत्येक शॉटनंतर तो स्वतःचा शॉट बघायचा डिरेक्टर बरोबर बसून, आणि त्याच्यानंतर त्यांना ते शॉट बघता म्हणजे सीनमध्ये त्यांना सुचत असायचंच, शॉट बघितल्यानंतर त्यांना अजून काहीतरी सुचायचं, मग ते परत डिरेक्टरला रिक्वेस्ट करायचं. आणि रिक्वेस्ट मी स्पेसिफिकली हा शब्द वापरतोय, ते रिक्वेस्ट करायचे की आपण लोकेश अजून एकदा हा प्रयत्न करूया का, मला हे आत्ता असं सुचलंय, अजून वेगळ्या प्रकारे करून बघूया.
हे मी गेल्या काही काळात करणं बंद केलेलं होतं फ्रँकली स्पीकिंग, पण जे मला ह्या फिल्ममुळे परत एकदा करावंसं वाटलं की अरे हो यार, शेवटी फिल्म आहे, 4-5 टेक, वन टेक आर्टिस्ट हा आता काही इश्यू नाही आहे, 10 टेक घ्या पण चांगलं काहीतरी द्या. ज्याच्यासाठी ते जर का आत्ता इतके करू शकतायत तर मग आम्ही का नाही करायचं? ही एक वेगळीच गोष्ट नवीन शिकायला मिळाली खरं तर.
माझ्या मते तुम्ही जरी सेटवर यंगस्टर दिसत असलात तरी खरे यंगस्टर्स ashok saraf आणि वंदनाताई होते.
ऑब्व्हियसली ते खूप लहान आहेत ते, they are like 16-17 only, त्यांचं काहीच नाही.
पण
म्हणजे आम्हाला असं व्हायचं की अरे यांच्यात खूप एनर्जी, आता कसं मॅच करायचं, ओंकार what is this वगैरे, या लेवलला आहे ते. आणि जसं हे दोघं म्हणाले की त्यांचं हे एवढं शार्प आणि चालू असतं की एक नॉर्मल सीन मी आणि अशोक सर करत होते, त्यांनी असा फुलवला एका टेक नंतर, नाही नाही असं कर तसं कर, मी इकडनं येतो वगैरे वगैरे. ते एवढे शार्प आहेत ना, आणि त्यांना त्यांचं हे मशीन एवढं चालू आहे आणि अनेक वर्ष चालू असल्यामुळे ना त्यांना ते असं सुचतं. तर आम्हाला म्हणजे आम्हाला की ओके असं असं करायचं, आपण एक करतो की ओके मला असं करायचं तसं, त्यांचं तसं नाही आहे, सुचलं ते करून टाकायचं आहे.
कमाल आहे, कमाल आहे.
आपण विचारतो की मी असं करते, असं असं केलं तर चालेल का, करतात ते.
हां,
त्याच्यावर आपली रिॲक्शन एवढी जेन्युइन येते तर त्यांनाही ती मजा येते. त्या रिॲक्शनमध्ये त्यांना एक नवीन रिॲक्शन मिळते. हे खूप मी अशोक सरांबरोबर खूप म्हणजे असं असं की काय कर सुचतंय तुम्हाला मग मी करते, या लेवलला मी रेडी झाले होते. <laughs>
पण कुठेतरी म्हणतात ना, एक थोडासा दडपण असलं कुठेतरी आपल्याला ओरडाही मिळतो, छोटासा सीनसाठी असू दे किंवा कुठल्या गोष्टीसाठी, असा ओरडा अशोक सरांकडनं असू दे किंवा वंदनाताईंकडनं असू दे, त्यांच्याकडनं म्हणजे आपण कौतुक म्हणू शकतो त्याला, कारण ते आपल्याला प्रत्येक वेळेला शिकवतात, पण तो ओरडा मिळाला का?
हो ऑब्व्हियसली. मला असं काही आल्या आल्या पण ओरडा मिळालाय. <laughs> रँडम मी पडले,
धडपडली.
धडपडली मी. हो माझं आणि हे मी खूप लकी असं मी स्वतःला सांगते की माझी वस्तू अशोक सर म्हणाले तिथे ठेवलंय उचल, हे ते लक्ष ठेवायचं आणि मी अशी रँडम वगैरे. पण सीनमध्ये ओरडा मिळणं हे काय आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की त्यांच्या मनात असं आहे की नाही चांगलं व्हायला पाहिजे हिचं काम. सो आम्ही तर लकी आहोत की आम्हाला ashok saraf आणि वंदना मावशीकडून छान ओरडा मिळतोय, पण आम्ही तेवढंच इम्प्रूव्हमेंट आणि विचारायचोय की हे चांगलं झालंय ना की अजून काही करू वगैरे. तर एक गिव्ह अँड टेक जो होता ते सगळ्यांबरोबर आहे.
तेच, I think ओरडा would be a wrong word for it.
Correct, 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 correct.
तो ओरडा ओरडा कधीच नव्हता माझ्यासाठी. तेच होतं की तेच दे वर ऑलवेज, ते नेहमी प्रयत्न करत होते की बेटर कसं करू शकतायत.
सल्ला म्हणू शकतो आपण.
सल्लाच होता तो दरवेळी. ते कधी इम्पोज कधीच होत नव्हतं काही पण, कारण ओरडा जनरली अथॉरिटेटिव्ह जागेवर नाही येतो, राईट? आणि अथॉरिटेटिव्ह असेल तर थोडं टेन्शन वाढतं. पण इथे पहिल्या दिवशीपासून ओरडा नव्हताच. It was always like की ओल्ड मोठा भाऊ आहे किंवा म्हणजे कॉलेजची फ्रेंड. मला तर वंदू मावशी कॉलेजची फ्रेंड वाटत होती एका पॉईंट नंतर, की ती आम्ही गप्पा मारतोय, लव्ह लाईफबद्दल गप्पा मारतोय माझ्या आणि आमच्या लव्ह लाईफ डिस्कस करत होतो. आणि खूप इन्फॉर्मल लेवलवरती जेव्हा तुम्ही ॲज ह्युमन्स कनेक्ट होता तेव्हा ते स्क्रीनवर पण रिफ्लेक्ट व्हायला लागतं. आणि मला काय जाणवलं ना, ह्या दोघांचेही इनर चाइल्ड म्हणतो ना आपण, ते खूप जिवंत आहे.
खूप खूप जिवंत आहे अजूनही.
त्यांची क्युरिओसिटी तेवढीच, प्रत्येक गोष्टीबद्दल क्युरियस आहेत ते. किंवा टेकमध्ये पण, की जसं आता मिलिंद दादा म्हणाला की 4 टेक केले तरी 5व्या टेकला मी अजून नवीन काय करू शकतो, ही क्युरिओसिटीज आहे, right? As an artist he is still exploring. म्हणजे त्यांना आता खरं तसं प्रूव्ह करायचं ते he is proved everything, but ते त्यांच्या स्वतःसाठी करताय आणि त्यांना त्याच्यातनं एवढा आनंद मिळतोय हे आम्हाला बघताना जाणवत होतं.
काय प्रूव्ह करायचं त्यांना आता?
And that gives you fuel की मला पण हे करायचंय.
ॲब्सोल्युटली. आणि तू जे म्हणतेस ना की ओरडा किंवा हे, तो त्यांनी फार वेगळ्या प्रकारे केला की त्यांच्याबरोबर काम करायचं जर दडपण कोणालाही येऊ शकतं, वादच नाही. पण तुला सांगतो, आमचे सीन जेव्हा असायचे ना, तेव्हा अशोक मामा किंवा वंदना हे समोर बसलेले असायचे, त्यांचं काम नसताना सुद्धा.
हो, पूर्ण वेळ.
त्या सेटवरच्या उकाड्यात म्हण, त्या सगळ्या गदारोळात म्हण, ते तिथे बसलेले असायचे. ते बघायचे आम्ही काय करतोय. म्हणजे त्यातला एक छोटासा किस्सा सांगतो मी तुला. माझी एक डान्स मुवमेंट आहे ह्या सिनेमात. तर मी नाचत असतो तेव्हा अशोक मामा समोर तिथे बसलेले होते डायसवर आणि मी गेलो नाचायला, मला ते समोर दिसले. म्हटलं मी नाही करणार, यांना आता जायला सांगा इथनं. <laughs> म्हटलं मी नाही यांच्यासोबत नाचू शकत. तेव्हा ते म्हटलं काय घाबरतो काय, नाच ना बिंदास, मी नाही का नाचलेलो आयुष्यभर बिंदास म्हणे. <laughs> म्हटलं पण ठीक आहे.
हो, आणि क्यूज द्यायला, अजूनही क्यूज द्यायला.
क्यूज द्यायला. आणि त्यानंतर मी नाचायला लागलो. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं, एक मिनिट एक मिनिट, ही स्टेप ना इथे जातीये, इथे रिदम जातोय, हे लक्ष इकडे दे, ह्याच्यात नको. इतपत काम कोण करतं का आजकालच्या काळात? एवढे मोठे नट कशासाठी? त्यांना काहीच गरज नाही, त्यांनी त्यांचं काम करतील, ते निघून जातील ना. पण ते प्रत्येक माणसाच्या सीनला ते हजर होते आणि ते बघत होते की काय चाललंय, कारण तो एक टोटल फिल्मचा इम्पॅक्ट जो त्यांना आवश्यक आहे. हा फार ग्रेटनेस आहे या लोकांचा.
सो तुम्ही मगाशी जसं आमच्या इंटरव्ह्यूमध्ये एक छान सरप्राईज दिलं, सो तसंच सरप्राईज आणि ते आम्हाला कुठेतरी पाहायला मिळेल असं आम्हाला वाटतंय. सो ती केमिस्ट्री असू दे त्यांच्यासोबतची किंवा तुम्हा तिघांमधली एक छान एक केमिस्ट्री आहे, ही केमिस्ट्री पडद्यावर कॉमेडी स्टाईलने दिसणारे, सटल स्टाईलने दिसणारे काय आहे नेमकं?
कॉमेडी स्टाईलनी दिसणारे, इमोशनल स्टाईलनी खूप जास्त दिसणारे, सटल तर आहेच, वादच नाही. सरप्रायझेसचा भरणा आहे या सिनेमात. मी आत्ता काही सांगणार नाही ऑब्व्हियसली, कारण हां एक्झॅक्टली.
म्हणून तर सरप्राईज कसं आहे ते
आणि ते प्रत्येक टप्प्यावर सरप्राईज येत राहतं, which is very interesting की ती कुठेही फिल्म ना, त्यामुळे हां अजून एक मराठी सिनेमा आला, हां अजून एक नातेसंबंधावर भाष्य करणारी फिल्म आली, हां अजून एक आता ashok saraf वंदना गुप्तेना घेऊन सिनेमा आला आहे. नाही, हा त्या दोघांसाठी सुद्धा, म्हणजे मी हे धारिष्ट करून म्हणू शकतो, त्या दोघांसाठीही ह्या त्यांच्या करिअरमधली ही एक सर्वस्वी वेगळी फिल्म असणार आहे.
तसं नाही.
ॲब्सोल्युटली. आमच्यासाठी तर आहेच, हे दोघं तर पहिल्यांदा सिनेमात काम करतात, त्यांच्यासाठी तर ती मेजर फिल्म आहे, पण आमच्यासाठी सुद्धा आहे, कारण एक टोटली वेगळी फिल्म लोकेश गुप्तेने लिहिलेली आहे की ज्याच्यात एलिमेंट्स आपले मराठी मातीतले, महाराष्ट्रीयन नातेसंबंधांवरचे, जमवाजमवी कशी करावी ह्याच्यावरचेच आहेत, पण ते खूप वेगळ्या पद्धतीने, खूप फ्रेश माइंडनी, आम्ही जे स्वतःला जेनझी म्हणतो त्या जेनझी पद्धतीने <laughs> मांडलेलं आहे. त्यामुळे मला म्हणजे ही दोन तरुण मुलं त्याच्यात आहेत, त्यामुळे माझी फार इच्छा आहे की आत्ताच्या ना तरुण पिढीने हा सिनेमा बघावा नक्कीच, की जे तरुण पिढी मराठी सिनेमा बघायला येत नाही आहे, म्हणजे छावा बघायला नक्की जा, पण <laughs> ही फिल्म खूप वेगळी आहे आणि ही तरुण मुलांनी अशासाठी बघायला पाहिजे, कारण त्यांना पुढचं आयुष्य काढायचं आहे. त्यांना त्यांचे आजोबा आजोबा घरात दिसत आहेत, त्यांचे आईवडील घरात दिसत आहेत. सो त्यांचं पुढचं आयुष्य, ह्या तरुण पिढीचं पुढचं आयुष्य कसं असणार आहे किंवा काय काय चॅलेंजेस त्यांना या फेस करावे लागणार आहेत हे त्यांना कळेल म्हणून त्यांनी ही फिल्म बघणं आवश्यक आहे आत्ताची.
खूप चांगलं विश्लेषण केलं खरं तुम्ही, की हा सिनेमा का पाहायला हवा आणि तेच प्रेक्षकांना खूप इम्पॉर्टंट असतं, कारण कॉमेडी म्हटल्यानंतर त्यांना तद्दन कॉमेडी असू दे, इमोशन हे बऱ्याच सिनेमात पाहायला मिळतं, पण कुठेतरी सिनेमात एक छान मेसेजही असतो, पण तो छान पद्धतीने खुलवणं देखील खूप इम्पॉर्टंट असतो आणि हा सिनेमा कदाचित तेच प्रेक्षकांसमोर मांडेल अशी आशा करूया. जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही प्रेक्षकांना प्लीज आवाहन करा.
येस, त्याच्या आधी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की ही सिनेमाची निर्मिती राजकमल एंटरटेनमेंटने केलेली आहे. आता राजकमल हे नाव आपल्याला पूर्व काळापासून पण राजकमल एंटरटेनमेंट हे नाव घेण्यामागे पर्पज आहे, कारण हे आजच्या तरुण राजकमलची निर्मिती आहे ही आणि त्यामुळे ती सर्वस्वी तरुण फिल्म आहे की ज्याला बॅकड्रॉप राजकमलच्या बॅनरचा आहे. त्यांची पूर्वपुण्याई खूप मोठी आहे आणि त्या पूर्वपुण्याला जागूनच जसे पूर्वीच्या राजकमलनी चांगले सिनेमे दिलेले आहेत त्याचं दडपण घेऊन आणि ते पूर्ण करायचं हे उद्दिष्ट ठेवून राजकमल एंटरटेनमेंटनी ही अशी जमवाजमवी आणलेली आहे, जी कधी दिसणार आहे थिएटरमध्ये?
10 एप्रिलला.
हां, कधी?
येस, 10 एप्रिल.
करेक्ट.
कुठे?
कुठे?
तुमच्या जवळच्या, लांबच्या, परदेशातल्या <laughs> चित्रपटगृहात, थिएटरमध्ये जा.
करेक्ट, करेक्ट.
आई, बाबा, काका, मावशी, आजी, आजोबा, मामा, मामी सगळ्यांना घेऊन थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा.
येस, OTT प्लॅटफॉर्मवर अजिबात बघायची नाही आहे आणि आम्ही टाकणारही नाही आहोत.
आणि कुठे बघू नका.
<laughs>
त्यामुळे 10 एप्रिलला येते राजकमल एंटरटेनमेंट निर्मित, लोकेश गुप्ते दिग्दर्शित, ashok saraf आणि वंदना गुप्ते यांच्या अभिनयाने नटलेली अशी ही jamva jamvi.
Ashi hi jamva jamvi.